नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Rashtrawadi Congress Ajit Pawar गटाचे नेते तथा गोंदिया जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष माजी आमदार राजेंद्र जैन यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आमदार राजकुमार बडोले, विनोद अग्रवाल, विजय रहांगडाले, संजय पुराम, राजू कोरेमोरे यांच्यासह पूर्व विदर्भाच्या पाच जिल्ह्यातील त्यांच्या हजारो चाहत्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. खासदार प्रफुल्लभाई पटेल यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे माजी आमदार राजेंद्र जैन यांनी आपला वाढदिवस आज अनोख्या पद्धतीने साजरा केलाय. तर त्यांच्या चाहत्यांनी देखील त्यांच्या वाढदिवसानिमित्त ठिकठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. काही ठिकाणी रक्तदान शिबिर तर काही ठिकाणी आरोग्य मेळावा, तर जिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्णांना फळे वितरण करण्यात आले. तर स्वतः राजेंद्र जैन यांनी गोशाळेत जाऊन गोपूजा करीत आजच्या दिवसाची सुरुवात केली. तर गोंदिया शहराच्या एन एम डी कॉलेजच्या ऑडिटोरियम हॉलमध्ये केक कापून राजेंद्र जैन यांचा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. पूर्व विदर्भाच्या पाचही जिल्ह्यातील त्यांच्या चाहत्यांनी राजेंद्र जैन यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तर तर राजेंद्र जैन हे जिल्हा मध्यवर्ती बँकेत अध्यक्ष असताना त्यांनी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात कर्ज उपलब्ध करून दिल्याने नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत त्यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तर दुसरीकडे गोंदिया भंडारा जिल्ह्यातील राजकारणात राजेंद्र जैन यांच्या कामाची शैली पाहता विरोधी पक्षाचे नेते देखील मतभेद विसरून राजेंद्र जैन यांना शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत, हे विशेष.
आज सकाळपासून माझ्या वाढदिवसानिमित्त मंदिर, गोशाला आणि अनेक कार्यक्रम शाळेमध्ये, स्कूलमध्ये आणि गोंदिया जिल्ह्यात जे आमचे सर्व जे प्रेमी आहे त्यांनी वेगळे वेगळे कार्यक्रम ठेवले आहेत. आणि माझ्या वाढदिवसानिमित्त हे जे सर्व प्रेम करणारे लोक आहेत हे मोठी संख्येमध्ये मला आशीर्वाद देण्याकरिता इथे येत आहे. हेच माझ्या माझ्यासाठी एक गौरवची गोष्ट आहे.
काही दिवसाआधी आपली बँकेवर निवड झाली, अध्यक्ष म्हणून आपण विराजमान झाले. काय आपली रणनीती असणार आहे भविष्यात शेतकऱ्यांसाठी?
चांगल्या पद्धतीने बँकमध्ये काम करू आणि शेतकऱ्यांना कुठेही त्रास होणार नाही. आणि आजपर्यंत जे शासनाने टार्गेट दिला होता ते बँकेने पूर्ण टार्गेट पूर्ण केलं आहे आणि एकही आवेदन कोणत्याही शेतकऱ्यांच्या बँकमध्ये पेंडिंग नाही. आणि ते आम्ही चांगला के काम केल्यामुळे पुन्हा लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे आणि पुढे याच्यापेक्षा जास्त चांगला काम आम्ही बँकेच्या माध्यमातून करणार आहोत.
भंडारा गोंदिया जिल्ह्यातील लोक आपल्याला भविष्यामध्ये लवकरच आमदार पाहू इच्छितात, काय सांगाल या संदर्भात?
याच्याबद्दल माझ्या हाती काहीच निर्णय नाही. माझे नेते खासदार प्रफुल्ल पटेल जे ठरवतील त्याच पद्धतीने मी काम करणार. आणि आजपर्यंत माझ्या असा म्हणजे आहे की पद येते जाते, पण खासदार प्रफुल्ल पटेल साहेबाबरोबर काम कर, कर करत असताना एक चांगल्या पद्धतीने मला वाटते आणि ज्या पद्धतीने मला पाहिजे त्या पद्धतीने लोक मला प्रेम करतात आणि माझ्यावर आशीर्वाद ठेवतात.
मैं अश्विनी रवि कुमार पटले, सदस्य जिला परिषद गोंदिया, मेरा क्षेत्र है एकोड़ी. आज आठ अगस्त अ, हमारे आदरणीय राजेंद्र जैन साहब का जन्मदिन है. सबसे पहले उनके जन्मदिन पर मैं उन्हें बहुत बहुत शुभकामनाएं देना चाहूँगी. साथ में ही उन्होंने अभी अ, मध्यवर्ती बैंक में अ, अध्यक्ष के रूप में वो विराजमान हुए, इसके लिए भी मैं उनको बहुत बहुत बधाइयाँ देना चाहूँगी मेरे पूरे क्षेत्र की ओर से। और आज के इस अवसर पर मैं सिर्फ यही कहना चाहूँगी कि आदरणीय जैन साहब ये अ, संगठन के माध्यम से हर एक क्षेत्र में काम करने वाले व्यक्ति के साथ बहुत अच्छे से संगठन के माध्यम से रहते हैं, काम करते हैं। गोंदिया भंडारा जिले में इतना अच्छा संगठन पूर्वक काम आदरणीय जैन साहब का है।
राजेंद्र जैन साहेब, माननीय प्रफुल्लभाई पटेल साहेब हे जनसामान्याचे नेते आहेत. जनसामान्याची समस्या ऐकून लोकांच्या समस्या सोडवण्यामध्ये अग्रसर असतात आणि अग्रसर असतात आणि हा जो एवढा मोठा समुदाय आहे हे एक त्यांच्या कार्याची पावती आहे आणि प्रफुल्लभाई पटेल साहेबाच्या पण कार्याची पावती आहे. त्यामुळे जनसामान्य माणूस स्वतःच्या प्रेरणेने आला की आपण जैन साहेबाचे दर्शन करावं आणि जैन साहेबाला शुभेच्छा द्यावं आणि देशाच्या आणि राज्याच्या याच्यामध्ये प्रफुल्लभाई पटेल ज्याप्रमाणे काम करतात त्याप्रमाणे आदरणीय राजेंद्र जैन साहेब यांनी पण जिल्ह्याच्या विकासाकरिता जे काम करतात ते काम अहोरात्र करावं आणि त्यांची शक्ती वाढावी याकरिता सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असोत किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी असोत किंवा इतर जनसामान्य माणूस पक्षपात सोडून इथं आपल्या शुभेच्छा द्यायला आणि जैन साहेबाच्या खांद्याला खांदा मिळून राहण्याकरिता इथं आम्ही त्यांच्यासोबत आहोत, ही एक भूमिका दाखविण्यासाठी सर्व उपस्थित राहतात. आणि ही एक मोठी राष्ट्रवादी पक्षाची आणि जैन साहेबाची धरोहर आहे का त्यांच्यापाशी आज एवढा मोठा समुदाय त्यांच्या एक जन्मदिवसासाठी साधारणतः इथं उपस्थित झालेले आहे.
Rajkumar Taywade, seven star news, Gondia.